Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 12वी नंतर आपल्याला नेमके कोणते कोर्सेस आपल्याला करायचे आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ही जी माहिती असणार आहे, ह्या 5 कोर्सची जी माहिती आहे, अनुभवी तज्ज्ञ आणि जे मार्गदर्शक आहे त्या विद्यार्थ्यांकडून आणि त्या व्यक्तींकडून आपण ही माहिती गोळा केलेली आहे आणि घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे या 21व्या शतकामध्ये आपल्याला नोकऱ्यांचं जे काही लोकांच्या मनामध्ये फॅड लागलेला आहे की सरकारी नोकरी, या व्यतिरिक्त सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्या संपत आहेत, परंतु या व्यतिरिक्त जे काही कोर्सेस असेल ते लाखो रुपये आपल्याला मिळवून देऊ शकतात आणि याकडे आपलं भान वळवणं हे खूप महत्वाचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे सरकारी नोकऱ्या कुठेही आपल्याला जास्त प्रमाणात आपल्याला मिळणार नाहीये. मग हे जे कोर्सेस असणार आहे हे 12वी नंतरचे कोर्स असणार आहे. मग आपण 12वीच्या नंतरचे जे काही कोर्स असेल ते कोणते कोणते कोर्स आहेत, त्याला किती रुपये खर्च येते, नंतर सॅलरी किती मिळणार आहे, ते कुठे उपलब्ध आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही याप्रमाणचे अपडेट्स असतील किंवा कोर्सेस असेल किंवा हॉस्टेल्स असेल, प्रवेश प्रक्रिया असेल, या संदर्भात संपूर्ण जी काही माहिती आहे हे आपल्या Snehnils Art Of Teaching या चॅनलला आपल्याला मिळत राहील. बघा, तर आपण ही जी 12वी नंतरची जी कोर्स आहे ती कोणती कोर्स आहेत ते आपण पाहू. आपल्याला माहिती आहे आता 12वीची एक्झाम आहे. 12वीच्या एक्झाम नंतर विद्यार्थी एक्झामचा रिझल्ट लागल्यानंतर ठरवतात, पण 12वीच्या एक्झामच्या पूर्वीच आपण हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण आपले जे विद्यार्थी आहे अजून विद्यार्थ्यांनी आपली ध्येय ठरवली नसतात. मग या सर्व विद्यार्थ्यांकरिताचा हा व्हिडिओ आहे. पहिला जो कोर्स आहे तो कोर्स म्हणजे सायबर सिक्युरिटी. आपल्याला माहिती आहे सायबर सिक्युरिटी म्हणजे कसं काय, तर आपण टेक्निकल जग आहे हा 21व्या शतकामध्ये आपल्याला माहिती आहे 80% जी लोक आहेत आपली, जी भारतातली लोक असेल किंवा पूर्ण जगातली लोक, 80% हे नेटवर आहे, सर्व ऑनलाईन लोक आहेत. मग यात सायबर सिक्युरिटीमध्ये आपल्याला माहिती आहे आपले अकाउंट्स आहेत किंवा कोणती तरी बँक असेल, पतसंस्था असेल, यांचे सर्व जे व्यवहार आहेत हे व्यवहार सर्व ऑनलाईन व्यवहार आहेत. मग आपल्याला माहिती आहे आपला जो डेटा आहे मग ते आधार कार्ड असो की इतर कोणत्याही डिजिटल ज्या काही गोष्टी असतील त्या असतील, मग ह्या सेक्युर नसतात. मग सेक्युर नसेल तर सायबर सिक्युरिटी आपल्याला माहित आहे ते हॅक केलं जातं, त्याच्यातून कुठेतरी तुमचे पैसे लाटले जातात. ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या सायबर सिक्युरिटीच्या याच्यामध्ये येतात. मग ह्या सायबर सिक्युरिटीसाठी जे काही कंपन्या असतील, IT कंपन्या असतील, मग त्यांचा डेटा हा सिक्युर ठेवण्यासाठी हा सायबर सिक्युरिटी नावाचा कोर्स असतो. जो सायबर सिक्युरिटीच्या नावाने कोर्स जर तुम्ही केला तर IT कंपन्यामध्ये किंवा इतर कोणत्याही बँकमध्ये तुम्ही जेव्हा डेटा तुम्ही स्वतःचा पर्सनल पण या सर्व गोष्टी ओपन करू शकता विद्यार्थी मित्रांनो. मग यामध्ये हा जो कोर्स आहे हा कोर्स तुम्ही करू शकता. मग हा कोर्स कुठे तुम्हाला करायला मिळेल? मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, बंगलोरसारख्या ठिकाणी, वडोदरासारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी, कोलकात्यासारख्या ठिकाणी, हैदराबादसारख्या ठिकाणी, यासारख्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन कोर्सेस उपलब्ध आहे. मग ऑनलाईन कोर्सेस किती रुपयामध्ये उपलब्ध होईल? तर 15,000 पासून तर 1 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला हे ऑनलाईन क्लास उपलब्ध होणार आहे. मग ऑनलाईन क्लास किती महिन्याचे असतात? तर 3 महिन्यापासून तर 1 वर्ष ते 1.5 वर्षापर्यंत तुम्हाला ऑनलाईन कोर्स आपल्याला करता येते. मग ऑनलाईन कोर्स झाल्यानंतर तुम्हाला जॉबही असेही जे काही इन्स्टिट्यूट असतात जे तुम्हाला जॉब देत असतात आणि ज्याच माध्यमातून तुम्ही हा जॉब 15,000 म्हणजे 50,000पासून तर 1 लाख रुपयापर्यंत किंवा 1.5 लाख रुपयापर्यंत हा जॉब तुम्हाला मिळणार आहे. हे झालं पहिले सायबर सिक्युरिटीचा. नंतर दुसरा जो आहे तो जो दुसरा असणार आहे डिजिटल मार्केटिंग. दुसरा जो कोर्स आहे डिजिटल मार्केटिंग. आपल्याला माहित आहे हे जे पूर्ण जग आहे हे आपल्याला माहित आहे डिजिटल मार्केटिंग झालेलं आहे. आपण ऑनलाईन बुकिंग करत असतो, ऑनलाईन कोणत्याही गोष्टी आपण करत असतो, ऑनलाईन फॉर्म भरणे, ऑनलाईन सर्व गोष्टी आपण ऑनलाईन करत असतो. मग याची मार्केटिंग करायचं जर असेल तर आपल्याला माहिती आहे मधल्या काळामध्ये हे जे डिजिटल मार्केटिंग आहे हे डिजिटल मार्केटिंग बदनाम करण्यात आलं होतं. पण आपल्याला माहिती आहे की याच्यापेक्षा जे चांगले कोर्सेस आहे या डिजिटल मार्केटिंगमध्ये, चांगल्या कंपनीज आहेत किंवा चांगले जे ऍप्स असतील अमेझॉन सारखे किंवा इतर जे काही असेल ते डिजिटल मार्केटिंगच्या माध्यमातून ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या, ज्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत या माध्यमातून तुम्ही डिजिटल मार्केटिंग करू शकता. आणि डिजिटल मार्केटिंगचे सुद्धा ऑनलाईन कोर्सेस आहे. मग हे डिजिटल मार्केटिंगचे ऑनलाईन कोर्सेस कुठे करणार तुम्ही, तर हे सुद्धा ऑनलाईन उपलब्ध आहे. मग याच्यासाठी पण तो 15,000 ते 50,000 रुपयापर्यंत तुम्ही ऑनलाईन कोर्सेस 3 महिन्यापासून तर 1 वर्षापर्यंत करू शकता. मग हे जॉब देण्याचं काम कोण करेल, तर जे काही ऑनलाईन तुम्ही इन्स्टिट्यूटमध्ये जॉब म्हणजे जे काही तुम्ही प्रशिक्षण घेणार आहात किंवा ते कोर्स करणार आहात तर त्या कोर्सच्या माध्यमातून तेच ऑनलाईन इन्स्टिट्यूट तुम्हाला मात्र जॉब देण्याचं काम करतंय. मग जॉब दिल्यानंतर तुम्हाला ही सॅलरी किती असणार आहे, तर सॅलरी तुमची 15,000 पासून तर 50,000 पर्यंत 60,000 पर्यंत ही सॅलरी असणार आहे, जे डिजिटल मार्केटिंगमध्ये आपल्याला माहित आहे. कारण त्याशिवाय ह्या ज्या काही सोशल मीडिया आहे त्या सोशल मीडियावर तुम्हाला जे FB असेल किंवा इन्स्टा असेल याच्यावरती तुम्हाला कपडे असतील किंवा इतर ज्या वस्तू असेल याच्या संदर्भात जे काही डिजिटल मार्केटिंग करायची असते ते मार्केटिंग या माध्यमातून तुम्ही करू शकता आणि या पद्धतीने तुम्ही पैसे कमवू शकता. नंतर तिसरा जो कोर्स आहे तो तिसरा कोर्स आहे जो नर्सिंग आहे. नर्सिंग कोर्स आपल्याला माहिती आहे की कोविडमध्ये खूप जास्त प्रमाणात दवाखाने आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा खूप आपल्याकडे टंचाई भासलेली होती. मग त्यानंतर कोविड नंतर आपल्या नर्सिंग जो व्यवसाय आहे तो नर्सिंग आपल्याला माहिती आहे 12वी नंतर केलं जातं. मग 12वी नंतर आर्टवाले स्टुडंट करतात, नंतर सायन्सवाले स्टुडंट करतात, BSc nursing करतात. त्या नर्सिंगला सुद्धा वाव आलेला आहे. आणि नर्सिंग हॉस्पिटलमध्ये नर्सिंगचं तुम्ही जर जॉब करत असाल किंवा तुम्ही जर कोर्स करत असाल, मग JNM असो की ANM असो किंवा BSc nursing असो, या सर्व विद्यार्थ्यांकरता 15,000च्या खाली कुठेही नोकरी मिळत नाही. मग कुठे गव्हर्नमेंट हॉस्पिटल असेल किंवा मग प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा नोकरी मिळत असते. मग नंतर गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये तर आरोग्य सेवक आणि इतर ज्या काही गोष्टी असेल त्या संपूर्ण उपलब्ध आपल्याला या नर्सिंगच्या माध्यमातून. आणि हा जो जॉब असणार आहे हा सुद्धा जॉब आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये तुम्ही करू शकता. मग प्रायव्हेट कॉलेजमध्ये 15,000पासून तर 1 लाखापर्यंत, 1.5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला ही जी फीज असणार आहे ती फीज पे करायला लागणार आहे. मग यामध्ये तुम्हाला जॉब किती रुपयाचा मिळणार आहे, तर 15,000 रुपयापासून तर 25-30 हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी 12वी नंतर हा जर कोर्स केला नर्सिंगचा तर तुम्हाला हा जॉब मिळणार आहे आणि ही एवढी सॅलरी तुम्ही कमवणार आहेत. ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या आहे. नंतर चौथा जे कोर्स आहे तो चौथा कोर्स आहे ग्राफिक डिझायनिंग. आपल्याला माहिती आहे की जे काही जग आलेलं आहे 80% हे सोशल मीडियावरती आहे, 80% हे जगातले जे काही व्यक्ती आहेत हे नेटवरती आहे. मग हे सर्व ज्या काही गोष्टी आपल्याला ऍप असतील किंवा इतर युट्यूबचे चॅनल्स असतील, ह्या सर्व गोष्टी ज्या उपलब्ध होत असतात या सर्व गोष्टी आपल्याला डिजिटल ग्राफिकच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतात. मग आपल्याला माहिती आहे की खूप सारे लोक युट्यूबर्स आहेत, युट्यूबवरती ग्राफिक डिझाईन, नंतर कुठेतरी पिक्चर बनवायचं असेल किंवा कुठेतरी फोटोग्राफी बनवायची असेल, तर हे सर्व ग्राफिक डिझाईनचं काम असतं. मग ग्राफिक डिझाईनसाठी स्पेशली आपल्याला कोर्स करावा लागतं, ज्यातून सर्वात जास्त डिमांड आहे. सध्याच्या काळामध्ये प्री वेडिंग शूटिंग असेल किंवा कोणतेही इव्हेंट्स असेल, यासाठी ग्राफिक डिझाईन फोटोचे माध्यमातून या सर्व गोष्टी करणं गरजेचे असतात. मग व्हिडिओ शूटिंग असेल, ह्या सर्व गोष्टी करता ग्राफिक डिझायनिंग महत्वाची असते आणि ग्राफिक डिझाईनचे कोर्स मात्र ऑनलाईन उपलब्ध आहे. मग पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, आपल्याला FTI सारख्या ठिकाणी, या सर्व सारख्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. मग गव्हर्नमेंटच्या माध्यमातून तुम्ही गेलात किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर गेलात तुम्हाला तर खर्च हा जास्त प्रमाणात येणार आहे. मग 15,000 ते 20,000 फीज पासून तर तुम्हाला 1 ते 1.5 लाख रुपये फीज पर्यंत तुम्हाला ही ग्राफिक डिझाईन 6 महिन्यापासून 3 महिने ते 6 महिने ते 1 वर्षापर्यंत तुम्हाला करता येते. त्यानंतर तुम्हाला कुठेतरी स्वतःचा युट्यूब चॅनल किंवा स्वतःची फोटोग्राफी किंवा स्वतः कुठेतरी आर्टिस्ट म्हणून तुम्ही या याच्यात ग्राफिक डिझायनिंगच्या माध्यमातून तुम्ही या कोर्स केल्यानंतर तुम्हाला 15,000 पासून तर 1 लाखापर्यंत, 60,000 पर्यंत ही नोकरी तुम्हाला मिळणार आहे किंवा जॉब तुम्हाला मिळणार आहे. हे ग्राफिक डिझाईन झालं, हे चौथं आपला कोर्स होता. त्यानंतरचा पाचवा कोर्स असणार आहे व्हिडिओ एडिटिंग. आपल्याला माहिती आहे व्हिडिओ एडिटिंगचं मी आताच बोललेलं आहे, व्हिडिओ एडिटिंगचे हे सुद्धा खूप जास्त फॅड आहे आणि आपल्याला माहिती आहे तो फॅड म्हणजे लग्न समारंभ. लग्न समारंभामध्ये प्रत्येकाला असं वाटत असतं की माझं पण लग्न या पद्धतीने झालेलं पाहिजे किंवा मग त्या पद्धतीने म्हणजे कसं, तर आपल्याला माहिती आहे प्री वेडिंग शूटिंग असणं गरजेचं आहे, नंतर व्हिडिओची शूटिंग, हळदीची शूटिंग, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्व व्हिडिओ एडिटिंगमध्ये येतात. आणि व्हिडिओ जो काही आपण ते टेंडरिंग घेतलं जातं तर ते 1.5-1.5, 2-2 लाखाचं टेंडरिंग असते. त्यामध्ये जे काम करणारे जे विद्यार्थी असतात किंवा स्वतः ते मालक काम करत नाही तर तिथे व्यक्ती ठेवलेले जातात, कोर्स केलेले विद्यार्थी या ठिकाणी असतात आणि त्या ठिकाणी हे विद्यार्थी व्हिडिओ एडिटिंगचं काम करत असतात. आपल्याला माहिती आहे की KGF सारखा जो मूवी आलेला होता, हा दुसरा जो मूवी आहे KGF सारखा, जो KGF चे जे डायरेक्टर आहे त्याला असं वाटलं की एक छोटासा मुलगा खूप चांगला एडिटिंग केलं होतं आणि त्याला त्यांनी उचलून धरलेलं होतं KGF picture मधलं आणि त्याच मुलाच्या माध्यमातून KGFचं जे काही व्हिडिओ एडिटिंग करून घेतलं होतं, कारण ते त्यांना आवडली होती. आणि ते व्हिडिओ एडिटिंग म्हणजे असे कोर्स जर तुम्ही केलेत तर खरंच तुम्हाला त्याचं महत्व असणार आहे. आणि या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही 25,000 ते 1 ते 1.5 लाखापर्यंत तुम्ही हे व्हिडिओ एडिटिंगचं काम करू शकता आणि त्यातून तुम्हाला सॅलरी मिळू शकते, ज्यातून आपण लाखो रुपयाच्या नोकऱ्या या 5 कोर्सच्या माध्यमातून आपण करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, जो पहिला सायबर सिक्युरिटी सांगितलाय, दुसरा डिजिटल मार्केटिंग सांगितलाय, तिसरा नर्सिंग सांगितलंय, चौथा ग्राफिक डिझायनिंग सांगितलंय आणि पाचवं व्हिडिओ कॉन्फरन्सिंग व्हिडिओ एडिटिंग सांगितलेलं आहे. या पाचही कोर्सच्या माध्यमातून 12वीच्या साईड बाय साईड तुम्ही कोर्स करून सुद्धा त्यातून तुम्ही अर्निंग करू शकता. असे कित्येक विद्यार्थी असतील की शिक्षण घेत असताना सुद्धा हे कोर्स करत असतात आणि त्यातून पैसा कमवत असतात आणि आपला आर्थिक जे काही असेल ते सर्व मॅनेज करत असतात. यासाठी तुम्हाला हा 12वी नंतरचे जे काही हे 5 कोर्स आहेत हे करणं गरजेचं आहे. आपण BSc, BA आणि बाकी ज्या गोष्टी करत असाल किंवा नीट, JEE हे जरी करत असाल तरी साईड बाय साईड जर तुम्ही 3 महिने किंवा 2 महिन्याचे जर कोर्स केले तर आपल्याकडे ऑप्शन मात्र असणार आहे, पर्याय मात्र असणार आहे. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगू इच्छितो की ह्या जगामध्ये जर तुम्ही गेलात तर नक्कीच तुम्हाला आपल्याला आपलं फुल टाइम काम करायचं नाही तर पार्ट टाइम काम करून सुद्धा तुम्ही चांगली चांगली सॅलरी आपण या ठिकाणी कमवू शकता. कारण गव्हर्नमेंट नोकऱ्या ह्या खूप हळूहळू हळूहळू कमी होत आहेत. हे जे 5 कोर्स आपल्याला कसे वाटले, तुम्हाला याच्यात अजून काही भर पाहिजे असेल किंवा तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा. यात जर तुम्हाला अजून काही सल्ला द्यायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये लिहून तुम्ही मला देऊ शकता. आणि याच असेच अपडेट जे असतील या अपडेट करिता आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज असतील आणि माहिती असेल हे आपल्यासाठी उपयोगाची असणार आहे. धन्यवाद.